ओम नमः शिवाय. शिवलिंगाची पूजा करताना हे साहित्य वापरले पाहिजे. 1. पाणी. शंकराला पाणी खूप आवडते. मंत्र बोलताना हळूहळू शिवलिंगावर पाणी वाहिल्यास तुमचा स्वभाव शांत होतो. 2. केशर. पाण्याप्रमाणे शंकराला केशरही तितकीच प्रिय आहे. दर सोमवारी शिवलिंगावर केशराचे दूध वाहिल्यास सर्व मनोकामना आणि लग्न लवकर होते. 3. साखर. महादेवाला अभिषेक करायचा झाल्यास शिवलिंगावर साखर वाहायची असते. असे केल्यास धनलाभ होतो. 4. दूध. शिवलिंगावर दूध वाहावे. त्याने आरोग्य नीट राहते आणि कोणतेच आजार होत नाही. 5. दही. पाणी केशरप्रमाणे शंकराला दही देखील खूप आवडते. शंकराला दही वाहिल्यास जीवनात असलेले सर्व त्रास निघून जातात. 6. चंदन. शिवलिंगावर चंदन वाहिल्यास व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल दिसून येतात. तसेच समाजात देखील त्या व्यक्तीला मान सन्मान प्राप्त होतो. 7. मध. मध हे गोड असते. शिवलिंगावर मध वाहिल्यास व्यक्तीच्या वाणीत गोडवा निर्माण होतो. 8. गाईचे तूप. गाईच्या दुधापासून तयार केलेले तूप शंकरावर वाहावे. तूप वाहिल्यास जीवनात प्रगती होते. 9. भांग. शंकराला भांग खूप प्रिय आहे. शिवलिंगावर भांगेचे लेप किंवा भांगेची पाने वाहू शकतात. असे केल्यास जीवनातून नकारात्मकता आणि वाईट सावली निघून जाते.
धोत्र्याचे फळ हळदीच्या पाण्यामध्ये भिजवून शिवलिंगावरती वाहावे. इच्छित फळ प्राप्ती होते. ओम नमः शिवाय. धन्यवाद.